नमस्कार, शुभ संध्या. कशा आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण बरी आहे. शुभ संध्या म्हणते कारण मी आत्ता व्हिडिओ एडिटिंग करत आहे, पण आता निघालेली आहे मी सकाळी सकाळी सोलापूरला. तिथे भाच्याचं लग्न आहे, दुसऱ्या भावाच्या मुलाचं. आणि याच्या अगोदर जो व्हिडिओ होता तो दुसऱ्या भावाच्या मुलीचं लग्न होतं, ते व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच आहात. तर आता आम्ही निघालेलो आहोत भाच्याच्या लग्नाला. सोलापूरला लग्न आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. होता होईल तेवढं एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा मी प्रयत्न करेल, पण ते कसं आहे, वन डे लग्न आहे. हळदी, साखरपुडा, हळदी आणि अक्षदा एकाच दिवशी. तर पाहू, जेवढं होता होईल तेवढं मी एका व्हिडिओमध्ये कव्हर करेल आणि नाही झाले तर मी दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवेल कसं कसं लग्न पार पडलं ते. आता आम्ही निघालेलो आहोत इथून सुद्धा आम्हाला
तरी सोलापूर इथून आम्हाला खूप लांबच पडतं, म्हणून जेवढं होता होईल तेवढं आम्ही लवकर निघण्याचा प्रयत्न केलो, पण 6:30 तर वाजलेच. आता कमीत कमी आम्ही 11 11:30 तर वाजतील आम्हाला तिथं पोहोचायला. खूप लांब आहे इथून सोलापूर. मग थंडीचे पण दिवस आहेत, कितीही लवकर निघावं म्हणलं तरी थंडी आपल्याला काय सुधरू देत नाही, वेळ होणारच. तरी होता होईल तेवढं आम्ही प्रयत्न केलेलो आहोत. आणि वन डे मॅरेज आहे भाच्याचं आणि एकाच दिवसामध्ये बघा साखरपुडा, हळदी आणि अक्षदा असे 3 प्रोग्राम एकाच दिवशी होणार आहेत. तर मी पण आजची एक दिवसाची सुट्टी घेतली, कारण वन डे मॅरेज आहे आणि भाच्याचंच लग्न आहे. तर एक दिवस तर आपण सरळ सुट्टी घेऊ शकतो ना, अशा वेळेस तर सुट्टी घ्यावंच लागतं. म्हणून मग चाललेलो आहोत. पहा, खूप सकाळ सकाळची वेळ आहे. चहा वगैरे घरातून घेतलं होतं, पण आता वाटेत आम्हाला आता 7 7:30 इथं यायला आम्हाला थोडं म्हणजे वाटेत 8 वाजले तर मग पोटात काव काव करायला सुरू झालं. म्हणलं चला आता नाश्ता तरी करावं. तर निघालेलो आहोत मी, मुलगी, माझे मिस्टर आणि ड्रायव्हर आहेत. मुलांना शाळेला सुट्ट्या नव्हत्या, त्यांचे परीक्षा वगैरे होते म्हणून त्यांना पाठवलेलं आहे. तर आम्ही तिघंच निघालेलो आहोत. जावई वगैरे पण आले नाहीत, त्यांनाही ऑफिसचं काम होतं अर्जंट म्हणून तेही आलेले नाहीत. तर आम्ही तिघं आहोत. आता भूक लागलेली आहे, वाटेत आता नाश्ता करावं म्हणून आम्ही इथं थांबलेलो आहोत एक चांगलं हॉटेल बघून. तर इथं म्हणलं आपण काय घ्यायचं, तर वडापाव हे तर आम्हाला काही त्यांना खायचं नसतं आहे फौजी साहेबांना. म्हणलं चला इडलीच घेऊत, इकडं छान इडली डोसा हेच पदार्थ छान मिळतात. मग हेच आम्ही घेतलं आणि नाश्ता केला, चहा घेतला आणि परत प्रवासाला आमची सुरुवात झाली. मस्तपैकी छान पोट भरून सगळं झालं इथं. आता नंतर उशीर जेवायला मिळाला तरी आम्हाला चालतंय, आता काही नाही. तर खूपच छान, खूप टेस्टी असं होतं इथं. गरम गरम सकाळ सकाळची वेळ असते ना, खूप छान बनवलेले होते इडली वगैरे. तर मस्त आमचा नाश्ता झाला, नाश्ता केलो आम्ही, ड्रायव्हरही होते त्यांनाही दिलं आणि आता आम्ही परत प्रवासाला निघालेलो आहोत. पहा.
तर आम्ही इथं पोचलो सोलापूरला आणि फंक्शन हॉलमध्ये आलो. तर कार्यक्रम साखरपुड्याचा चाललेलाच होता. सर्व पाहुणे मंडळी वगैरे आलेलीच होते. आणि हे आमचा भाचा आणि हे सून आहे, भावाची सून, आणि ते कुठेतरी आपल्या बाळाला खाऊ घालण्यासाठी चाललेले होते. ते भेटले अगोदर. मग आता आम्ही फंक्शन हॉलमध्ये आलो तर साखरपुड्याचा कार्यक्रम चालला होता. पाहुणे मंडळी सर्व आलेली होती, घरची वगैरे सर्व माणसं इथं बसलेली होती. तर अगोदर मी त्यांना सगळ्यांची भेट घेतली. कार्यक्रम चालूच होता. हे पहा, सगळे आमच्या वहिन्या वगैरे बसलेले आहेत. आई आहे, वहिन्या आहेत, सुना आहेत, बहिण्या आहेत, सगळ्या आहेत. तर खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून अगोदर. म्हणजे असं होतं ना की कुणाला भेटावं कुणाला नाही, असं सगळ्यांना आपण एकदम भेटही घेऊ शकत नाही. थोडं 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 सगळ्यांना भेटत गेले आम्ही. हे पण आपल्या बहिणीची जाऊबाई आहेत आणि त्यांनी पण खूप छान बोललो आम्ही त्यांनाही. आता तिकडं कार्यक्रम चालूच होता. खूप छान भेट झाली सगळ्यांची. हे पहा, इकडं कार्यक्रम चालू झालेला आहे. हे भाऊ आहे, तर हे बघा भाचीची मुलगी. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. अगोदर मी भेटच घेतली मग, कारण नंतर आपण खूप बिझी होऊन जातो कार्यक्रमाच्या ह्याच्यामध्ये, म्हणून कोण कोण आले त्यांना सगळ्यांना मी भेटले अगोदर. आता एक एक पाहुणे येतच होते, अजून यायचेच होते. थोडे थोडे आलेले होते, थोडे येणार होते. तर मग अगोदर जे आले त्यांना मी समोर कोण कोण आहेत सगळ्यांना बोलले, कारण आपलं बोलणं, गाठ भेट हेच खूप मोठं समाधान असतं जीवाला, की आपण भेटलो, ह्यांना बोललो. असं नाही की आपल्या समोरून कोणी गेलं ना आपण न बोलता राहिलो तर मग मनात हुरहुर लागलेली असते की अरे त्यांना आपण बोललोच नाही, असं वाटतं. म्हणून मी सगळ्यांना अगोदर बोलले खूप, कारण आता आमचं जेवण वगैरे म्हणजे नाश्ता वगैरे वाटेत झालेला होता, काही भूक तहान तर तशी काय नव्हतीच. फक्त आता कार्यक्रम अटेंड करायचंच होतं. ही बहीण चाकूरची, ते उदगीरची बहीण बसलेली आहेत. तर इथं सगळेजण असे बसलेले आहेत. ते आमच्या भाचीची सासू आहे, बसलेले आहेत तेही. आणि सगळेजण हे पहा, इथं हे वहिन्या आहेत, सगळ्या बसलेल्या आहेत. सगळ्यांना खूप आनंद वाटला. ते माझीच वाट बघत होते, कारण आता मी आलं म्हणजेच मग व्हिडिओ सुरू होणार ना नंतर मग काय, तर म्हणून मग खूप खुश झाले ते पण सगळेजण. भेट झाली हे महत्त्वाचं. वेळेवर आलो आम्ही. नेहमी ते म्हणायचे की तुम्ही वेळेवर येतच नाही, कारण आमचं लांब आहे ना, लांब असल्यामुळं आम्हाला थोडं उशीरच होतो इथून जायला. कोणत्याही कार्यक्रमाला आम्ही थोडं उशिरानंच पोहोचतो. मग त्यांना वाटत होतं की आम्ही उशिरानंच येणार, पण आता लवकर गेले. आणि हे आहेत बघा आमचे भावाचे जावाई, त्यांचा लहान मुलगा. तर
आता इथं नवरा नवरी बसलेले आहेत. साखरपुडाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. इथं पहा बसलेले आहेत नवरा नवरी आणि साखरपुडा पण संपन्न झालेला आहे. आम्ही आलो पोहोचलो त्यावेळेस साखरपुडा इकडे चालूच होता. आता तयारी होईल हळदीच्या कार्यक्रमाची. तर पाहुणे मंडळी सर्व आलेली आहेत. पहा मस्त असं फंक्शन हॉल आहे, खूप छान असं सर्व कार्यक्रम होणार आहे. मी दाखवतेच तुम्हाला. चला मग आता पुढच्या कार्यक्रमाला आता तुम्ही पण पहा शेवटपर्यंत. आता इथं हळदीच्या कार्यक्रमाची तयारी चाललेली आहे. तर सगळेजण इथं थांबलेले आहेत. ते पाहुणे मंडळी जे आहेत ते त्यांच्याप्रमाणे ते हळदीचा कार्यक्रम करत आहेत, कारण लग्न त्यांच्याकडे आहे तर त्यांच्याकडे कशी कशी पद्धत आहे ते तसं करणार, म्हणून आमच्याकडचे सगळे थांबलेले आहेत. ते कसं करत आहेत पाहत बघावं, त्यांची पद्धत कशी आहे, आपली पद्धत कशी आहे. तर झालेली आहे तयारी आता हळदीच्या कार्यक्रमाची. आता नवरा नवरी येतील इतक्यात. आणि हे सगळे बघा आमचे भाच्या आहेत, सुना आहेत, बहिणी वहिनी सर्वजण आहेत. हे पहा पूर्ण आमची फॅमिली अशी आहे, म्हणजे खूपच शौकीन आहे व्हिडिओमध्ये वगैरे, खूप आनंदानं खुशी खुशीने येतात. असं म्हणजे नाही की नको नको व्हिडिओ नको माझा असं कुणीही म्हणत नाही. खूप छान आनंदानं येतात, सगळेजण सामील होतात. तर मग आपल्याला पण उल्हास येतं ना, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये येतात तर त्यांचं व्हिडिओ घ्यावं आपण म्हणून. तर असं सगळेजण खूप म्हणजे सपोर्ट करतात, करा करा व्हिडिओ करा म्हणत असतात. तर चला मग आता ह्या हळदीच्या कार्यक्रमाची काय तयारी चाललेली आहे पाहू आपण पण, त्याला दाखवते.
<laughs> पहा, इथं पण गाणं म्हणणार कोणीच नव्हते, असं तसंच कसं तरी गाणं म्हणले. म्हणजे गाणं म्हणण्याची आजकाल किती संख्या कमी झालेली आहे. पहा, लग्न वगैरे अशा कार्यक्रमामध्ये किती बायका गाणं म्हणायच्या ना अगोदरच्या काळामध्ये. तर कसं बसं आटोपलं थोडक्यात गाण्यामध्ये, थोडीशी म्हणजे वेळ कमीच गेली, कारण कुणालाही गाणं येत नव्हतं. आता हळदी लावायचा कार्यक्रम चाललेला आहे. म्हणजे अशीच म्हणजे जास्त हळदी लावून असं आंघोळ घालायचं नाही. इथं पण जसं भाचीचं झालं होतं ना, तुम्ही पाहिलेलं आहात, त्याप्रमाणेच थोडी थोडी हळदी लावायची आणि नंतर लगेच आपला अक्षदाचा कार्यक्रम सुरू करायचा आहे. वेळ खूप झालेली आहे म्हणून सर्वजण थोडंसं गडबड गडबड करत आहेत आता यावेळेस, की लवकर लवकर हळदीचा कार्यक्रम आटपा, अक्षदाची वेळ झालेली आहे. कारण तिथं हवन सुरू होणार आणि हवन कमीत कमी 1 तास तरी हवन चालणार, मग अक्षता खूपच वेळ होईल. म्हणून आता जेवणंसुद्धा सुरू केलेले आहेत की अगोदर ज्याला भूक आहे ते जेवण करू शकता म्हणून खूप छान जेवण तिकडं चालू झालेलं आहे. कारण 12च्या पुढेच टाईम वेळ झालेला आहे, 12:30 झालेले आहेत. आता इतक्यात हवन सुरूच होणार आहे. कसं म्हणजे वेळ तर होणारच ना, म्हणजे एका दिवसाचं लग्न आहे ना आणि त्या 3 कार्यक्रम एकाच दिवशी पार पडायचं म्हणजे थोडं वेळ मागे पुढे होतोच, तसं काही नाही. तरी घाईघाईमध्ये का होईना अक्षदा आता सुरू करायचंच आहे. अक्षदाचा कार्यक्रम म्हणजे हवन वगैरे सुरू करायचंच आहे. सर्व मंडळी आता इथं तयार आहेत. आता पूर्ण सगळे हॉलमध्ये जातील, अक्षदाचा कार्यक्रम सुरू होईल, म्हणजे हवन वगैरे सुरू होईल आणि जेवण पण सुरू केलेलं आहे. सर्व काही वेळेच्या आतच होईल, काही तसं वेळ लागणार नाही. चला मग पुढचा कार्यक्रम दाखवते तुम्हाला मी.
तर भावा बहिणींनो, मी कार्यक्रम पुढचा जे आहे ना पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण ह्याच व्हिडिओला खूप वेळ झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.